गोय राजकारण म्हणजे पर्सनल त्याच्याकडे सारख्या बरं रिलेशन असले आणि मला दिसत एक दूरदृष्टी आशिल् भंडारी समाजाचं सगळ्यात वडील लिडर आणि गोष्ट बरे जाय गोयचे अस्तित्व राखपा खातीर ज्या लोकांनी पयलो सेक्रिफाईस केलो ह्यांना गोया आज मेरेन रिकॉगनिशन मेळना असे बी जे पींतले सामके कमी लोक सांगी असले तातूंत एक रविले की जे सिक्यूचं पुतळ असू हे सगळे बसता ते एक लाईनीन बसपी उस असं पण एक बऱ्याच बरोडर वडाल लिडर होम मिनिस्टर म्हणून एक गोयात जे आज लॉ ए ऑर्डर मशिनरी कॉलेब्स झाल्या ताजे खातीर खुप लोक चित्तात की रवी नायक मीस रवी न लॉट आणि गोयच्या राजकारणात एक वडा दिसत वॅक्यूम जातो आणि चढ करून बारीक समाज मूल गूण मुखार गंधारी समाजाच्या लोक एक वडो लो, एक, लो, एक सपोर्ट सिस्टम जो आश्ना जल मागता की तरी आत्म्याक सद्गती मिळून फॅमिली सपोर्टर समख्या सपोर्टर एक घेऊ आसा I don't give a fuck. Yes.